कळंबा कारागृह परिसरातील निर्मिती कॉर्नर ते पाचगाव रोड परिसर स्वच्छ होत नसल्याची तक्रार गेल्या कित्येक दिवसांपासून महानगरपालिकेकडे केली जात होती. गेल्या काही दिवसांपासून महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांकडून कचरा उठाव न झाल्यामुळे परिसरात अस्वच्छता व दुर्गंधीचं साम्राज्य पसरलं होतं. या संदर्भात महानगरपालिकेला जाग येण्यासाठी संतप्त कार्यकर्त्यांनी सोमवारी कचऱ्यापासून आरोग्य निरीक्षकांचा पुतळा तयार करून निषेध व्यक्त केला होता. या आंदोलनानंतर तात्काळ महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांकडून निर्मिती कॉर्नर ते पाचगाव रोड परिसरातील कचरा उठाव करण्यात आला व तेथील ठिकठिकाणी पडलेल्या कचऱ्याचा उठाव करून परिसर स्वच्छ करण्यात आला. आंदोलनानंतर महानगरपालिकेकडून निर्मिती कॉर्नर ते पाचगाव रोड परिसरात कचरा टाकणाऱ्या नागरिकांवर दंडाची कारवाई सुरू करण्यात आली आहे. पाचगाव परिसरातील चार ते पाच नागरिक यांना दंडाला सामोरे जावे लागले असून जर नागरिकांनी उघड्यावर कचरा टाकला तर महानगरपालिकेकडून एकशे पन्नास रुपये ते एक हजार रुपये दंड आकारण्यात येणार आहे. MajhaMaharashtra, Kolhapur.